भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज देशभरात राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्विनी सूर्या यांच्या मार्गदर्शनाखाली पाच हजार तर महाराष्ट्रात भाजप युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात प्रत्येक दोन ठिकाणी नवमतदाता संमेलन आयोजित करण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात भूशास्त्र संकुलनातील हॉलमध्ये या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यापीठ सिनेट सदस्य यतिराज होनमाने व भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या नमो नवमतदाता संमेलनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशातील पाच लाख तर महाराष्ट्र राज्यातील पन्नास हजार नवमतदारांशी संवाद साधला असून सोलापूर विद्यापीठात आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशातील वर्गाशी यात संवाद साधला. मोदी सरकारकडून गेल्या दहा वर्षात झालेल्या कामांची माहिती, त्याचबरोबर पुढील टर्ममध्ये जगात टॉप तीनमध्ये भारतीय अर्थव्यवस्था जाणार असल्याने युवा वर्गांनी मोदी सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे व लोकसभा निवडणुकीसाठी करण्यात येणाऱ्या जाहीरनाम्यात युवकांनी आपल्या सूचना नमो ॲपच्या माध्यमातून कराव्यात, असे आवाहन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजक अक्षय अंजिखाने व यतिराज होनमाने यांनी उपस्थित नवमतदारांना नमो ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन केले. त्याच्या माध्यमातून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींशी जोडण्याची आपल्याला संधी असल्याचे सांगितले. युवा वर्गाचा यात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे आयोजन विद्यापीठ सिनेट सदस्य यतिराज होनमाने आणि अक्षय अंजिखाने यांच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती भाजप प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, एस सी मोर्चा प्रदेश सचिव राजाभाऊ माने, भाजप युवा मोर्चा शहर चिटणीस ओमकार होमकर, विनोद गडगे यांची होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, डॉक्टर विनायक धुळप आदींनी परिश्रम घेतले.
आज नरेंद्र मोदी यांचा जो लाईव्ह सेक्शन झाला, नवयुवकांसाठी जो वोटर्स डे म्हणून आज सेलिब्रेट केला, त्याचा आम्हाला खरंच फार उपयोगी झाला आहे. जे काही सरांनी सांगितलं आहे, मोदीजींनी आज जे काही उपक्रम, जे वेगवेगळे फॅसिलिटीज जे आमच्यासाठी सांगितलेलं आहे, ते आमच्यासाठी नवीनच होता. आम्ही ह्याच्या आधी कधी विचार केला नव्हता की वोटिंग वगैरे कसा प्रकार असतो काय नाही. त्या सगळ्या सरांनी सांगितलं, ते आम्हाला सगळं व्यवस्थितपणे कळालं आणि ते आमच्यासाठी खरंच फार फायदेशीर असणार आहे. आणि जे काही आमच्यासाठी उपक्रम आहेत नवीन नवीन जे आम्ही घेऊ शकतो, ते जे सगळ्या मोदीजींनी एक्सप्लेन करून हे सांगितलं, ते आम्हाला खरंच फायदेशीर ठरलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आज नवमतदारांसाठी आज कार्यक्रम घेणार होता. त्या कार्यक्रमाला स्वतः आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मार्गदर्शन केलं आणि ज्या प्रकारे मतदान का महत्त्वाचं आहे करणं, देशाचं भविष्य या मतदानामध्ये आहे आणि या नवमतदारांनी मतदान नक्की शंभर टक्के केलं पाहिजे. यासाठी आज मोदीजींनी मार्गदर्शन त्यांच्या लाईव्ह कॉन्फरन्सद्वारे केलेलं आहे आणि नवमतदारांना येणाऱ्या काळामध्ये मोदीजी काय करू शकतात हे नमो ॲपमध्ये तुम्ही त्यांना सजेशन करू शकता, हे सुद्धा मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की अठ्ठ्याहत्तर दोनशे अठ्ठ्याहत्तर दोनशे या नंबरवरती मिस कॉल मारून आपण मोदीजींपर्यंत आपले डायरेक्ट मेसेज पोहोचवू शकता.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज देशभरामध्ये पाच हजार ठिकाणी युवा संवाद कार्यक्रमाचं मोदींची आयोजन करण्यात आलं होतं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये पाचशे वीस ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन नवमतदार संवाद म्हणजे आत्ता अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं की मोदीजींनी नवमतदारांना जी सूचना केल्या आणि एका मताचं महत्त्व काय असतं हे त्यांनी सांगितलं. आणि नवमतदारांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने या देशामध्ये क्रांती घडवली, ज्या पद्धतीने आज देश विश्वगुरू होण्याच्या मार्गावर आहे आणि कशा पद्धतीने लोकसभा निवडणुकीतील मॅनिफेस्टोमध्ये युवकांसाठी ज्या योजना येणाऱ्या काळात राबवल्या गे जाणार आहेत, त्याकरिता युवांनी त्या ठिकाणी नमो ॲपच्या माध्यमातून आपल्या सूचना मांडाव्यात याचं आवाहन देखील या ठिकाणी नरेंद्र मोदींनी केलं. आणि देशभरातून पन्नास लाख विद्यार्थ्यांनी, पन्नास लाख नवमतदारांनी आणि राज्यामध्ये पन्नास हजार नवमतदारांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. आमचे भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
मतदार दिन, राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आपल्या अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकर या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनामध्ये ते बोलत असताना अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, जेणेकरून आजकालचा जो युवा पिढी आहे किंवा युवा वर्ग आहे, जे वोटिंगच्या दिवशी आपलं जे वोटिंग जे होते ते फक्त पासष्ट टक्के, सत्तर टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के इतकंच होते. मग याच्यावरही जो टक्का वा का वाढत नाही, त्याच्यामागचं कारण काय, त्याच्या अडचणी काय, हे कसा वाढला जावा हे पंतप्रधानांनी आज आपल्याला सांगितलं. आणि अशा अनेक गोष्टी आपल्याला लाडक्या पंतप्रधानांनी सांगितल्या आहेत. त्या नक्कीच आम्ही तरुण पिढी येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आत्मसात करू आणि लोकांपर्यंत पोहोचू.